डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
नमस्कार, मी सुभाष हनुमंते. आपण पाहताय Charvak tv. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अनुसूचित जाती जनजाती या वर्गाला दिल्या जाणाऱ्या आरक्षणामध्ये अबकड वर्गीकरण करण्याचा अधिकार हा राज्याला आहे असा जो निर्णय आला, त्या अनुषंगाने अनेक चर्चा चालू झाल्या त्या विरोधात आणि त्याच्या समर्थनात. याच आ समर्थनाकरिता किंवा अनुसूचित जातीमध्ये अबकड वर्गीकरण झालं पाहिजे या मागणीकरिता मातंग व तत्सम जातीने मोठा आक्रोश करत आहे, मोठा प्रयत्न करताना दिसत आहे. त्या कुठल्या कुठल्या पातळीवर करत आहे, तालुका असेल, जिल्हा असेल किंवा मुंबईच्या आझाद मैदानामध्ये धरणे आंदोलन असेल, अशा सर्व मार्गाने या अबकड आरक्षणाचं समर्थन करताना दिसत आहे. काल मुंबईमध्ये तीस सप्टेंबर रोजी अबकड आरक्षण वर्गीकरणाकरिता न्यायिक आयोग नेमावा या मागणीकरता मातंग व तत्सम जातीचे काही नेते मंत्रालयामध्ये जाऊन काही मंत्र्यांना भेटले. त्या शिष्टमंडळामध्ये आपल्या सर्वांच्या परिचयाचे आणि विशेष करून पुण्यामध्ये मोठं ज्यांचं काम आहे तसे ते लेखक आहेत, अनेक आर्टिकल ते लिहित आहेत, मग ब आणि अनेक वेगळ्या वेगळ्या पत्रकामध्ये त्यांचे आर्टिकल छापून येत आहेत, चांगलं लिहित आहेत, त्यांचं लिखाणावर चांगलं काम आहे, सामाजिक क्षेत्रामध्ये चांगलं काम आहे, असे अण्णा धगाटे शिष्टमंडळामध्ये होते. काल ज्या जेव्हा त्यांची भेट झाली ते कोण्या चर्चा काय झाली हे आपण आज त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. अण्णा नमस्कार.
नमस्कार नमस्कार. सन्माननीय सुभाषरावजी हनुमंते यांनी जी प्रस्तावना केली त्या अनुषंगानं तीस सप्टेंबर रोजी मंत्रालयाच्या परिसरात नामदार शंभूराजे देसाई यांच्याशी काय चर्चा झाली याचे विस्तृतपणे मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तीस तारखेला आयोगाची स्थापना होणार, आयोग नेमले जाणार इथपर्यंत सर्वांना आशा होती आणि त्या अनुषंगानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बहुसंख्य समाज बांधव जमा झाले होते. परंतु मंत्रिमंडळात आयोगाच्या बद्दल कुठल्याही प्रकारे घोषणा झाली नाही. त्यानंतर मग आम्ही का घोषणा झाली नाही, त्याच्या मागचे काही कारण मीमांसा आहे, यासाठी नामदार शंभूराजे देसाई यांना भेट भेटण्यासाठी गेलो.
मग आम्ही एक भेटताना आपलं मानणं काय असतं असं एक निवेदन तिथं तयार केलं. सतीशजी कावडे, गणपतराव भिसे, रणधीर कांबळे, मुखेडकर यांनी एक निवेदन केलं आणि मग आम्ही भेटायला गेलो. तेव्हा त्यांनी सांगितलं की निर्णय प्रक्रियेत एकापेक्षा जास्त लोक असले, अर्थात ते थोडंसं दबक्या आवाजात म्हटले हे की प्रक्रियेत थोडा वेळ लागतो, तसंच जर पाहिलं तर तुमच्या समाजात देखील एक मत नाही. मग तेव्हा आम्ही सांगितलं की समाजात एक दुसऱ्याचा विरोध हा गौण असतो, तो अपवादात्मक प्रत्येक समाजात किंवा प्रत्येक घटकात आहे, परंतु आमच्यात तसं काही विरोध नाहीये. समाज एक दिलानं एकत्रित झालेला आहे. आणि मग अशा समाजा मग असं ते म्हटले, असं जर आहे आपण सर्व जर ग्वाही देत असाल की समाज एक दिलानं तयार झालेला आहे तर मग मला आमची काही हरकत नाही. उद्या मी आणि नामदार एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री महोदय हे आम्ही एकत्र प्रवास करणार आहे. त्यावेळी हा विषय प्रामुख्याने आपण आम्ही काढू. आणि जसं मराठा महासंघाच्या वेळेस किंवा मराठ्यांच्या आरक्षणाच्या वेळेस शिंदे समितीचा आयोग नेमला होता एक सदस्य, तसा आयोग नेमू, आमची काहीच अडचण नाहीये. मग त्याला आम्ही सर्वांनी होकार दिला. त्याच्या मागची कारण मीमांसा पण अशी होती एक सदस्य आयोगाची की अनेक जण समाजात घेतले की परत रस्सीखेच होणार, मतांचं विभाजन होणार, त्यामुळे आम्ही म्हटलं एक सदस्य तर एक सदस्य, अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला ग्वाही दिली आणि एक दोन दिवसातच ते निर्णय घेतील आणि आयोगाची घोषणा होईल अशा पद्धती अशा एक निर्णयाप्रत त्यांनी सांगितलं. आता अर्थात हे सांगितलं याच्या मागचा एक समाजाचा मोठा एकजुटीचाच हा एक निर्णय आहे, तो विजय असंच म्हणावं लागेल. कारण तत्पूर्वी आम्ही एक पस्तीस चाळीस जण होतो, म्हणजे आम्ही जय जयकाराच्या लहुजींच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जय जयकाराच्या घोषणा दिल्या.
मी तुम्हाला इथं थोडंसं थांबवतो.
कारण
मत असं आहे की न्यायिक आयोगामुळं काय, म्हणजे तुम्हाला साधा आयोग दिल्यामुळं काय होतं, न्यायिक आयोगाचं काय महत्व आहे त्या दृष्टिकोनातून प्रशासकीय तुम्ही जर विचार केला जर त्या हिशोब त्या पद्धतीने जर विचार केला, न्यायिक आयोगच काय पाहिजे, कसं काय त्याच्याबद्दल तुमचं?
न्यायिक आयोगाचं असं आहे असतं की आपण एक काय म्हणतो की न्यायदेवता ही एक तिच्या डोळ्यापट्टी म्हणजे ती सत्य शोधत असते, सत्यमेव जयते असं न्यायाधीशांच्या मागे लागलेलं असतं. आणि मग न्यायाधीश हा निपक्षपाती भूमिका घेऊ शकतो. जर एखादा दुसरा कोणी आयोगावर नेमला तर तो कुठल्या तरी पक्षाशी बांधील असतो, कुठल्या तरी समाजाशी बांधील असतो. परंतु न्यायदेवतेच्या न्यायालय जो असतो न्यायाधीश, त्याला एक शपथ घेतलेली असते निपक्षपातीपणाची. म्हणून न्याय आयोगात निवृत्त न्यायाधीशच असावा असा आग्रह आहे. आरोप येणं हे साहजिकच आहे, परंतु याच्यातून की समाजात दुफळी निर्माण होणार असं होणार नाही. कारण काय की आज एक विशिष्ट जाती किंवा जे बलवान आहे की किंवा जे तळे राखी ते पाणी टाके किंवा जिसके हात में होगी लाठी भैंस वही ले जाएगा, अशा पद्धतीची शासन यंत्रणा आहे. यात समाजातल्या प प्रवर्गातली लोक किंवा ती जबाबदार नाही, पण शासन त्याप्रमाणे इतरांना वागवतं. आणि मग अशा वेळेस जो फंड्स असतो, शासनाचा निधी असतो, शासनाच्या ज्या योजना असतात, शासनाची जी कार्यपद्धती असती, ती शासन काय करतं की बलाढ्य माणसाला जवळ करतं. आणि मग त्यापासून जेव्हा शाह जसं शाहू महाराजांचा मुख्य उद्देश काय होता आरक्षणामागे, की मरतुकड्या घोड्यांना हे मिळत नाही आणि धड धष्टपुष्ट घोडे किंवा बलदंड घोडेच हे सगळं योजनाचा लाभ घेतात. त्याच धर्तीवर इथं काय इथं वाद होण्याचा उलट मी तर म्हणतो की वर्गीकरणामुळे सर्व समाज, ज्या प्रवर्गातल्या सर्व समाज एक बलशाली होती. आणि मग ह्या आरक्षणाचं जर समजा उद्या षडयंत्र नेमलं शासनाने की बंद करायचं, तर सर्व समाज पेटून उठेल. कारण सर्वांजवळ एक बौद्धिक क्षमता निर्माण झालेली असणार, अर्थशक्ती निर्माण झालेली असणार आणि एक आम्ही सर्व एक एक दुसऱ्याला सामावून घेतलेलं आहे, ही शक ही धारणा निर्माण झाल्यामुळं उलट ही ताकद वाढणार. आज काय होतंय की आम्ही आमच्या अनुसूचित जातीत जे वर्गीकरणामध्ये किंवा त्या प्रवर्गामध्ये जे लोक आहेत त्यातला एकच एकच समाज किंवा दोन चार समाज जे काही बलदंड आहेत तीच लाभ घेतात. आम्ही आपलं दुबईला राहिलेलो आहे, मग आम्ही मागे राहिलो. मग याच्यातून काय होतं की एक मन दुभागली गेलेली आहे. उलट जर सर्वांना समान संधी मिळाली, जसं एखाद्या कुटुंबातल्या तिन्ही मुलांना एकाने समजा वडिलांनी एकाला डॉक्टर केलं, एकाला इंजिनियर केलं, तर मग त्या वडिलांना सुद्धा अभिमानाने सांगता येतं हा माझा मुलगा डॉक्टर, हा माझा मुलगा इंजिनियर. परंतु हे समाजाचा त्या कुटुंब प्रमुखाने एखाद्या मुला माणसाला म्हटलं की तू शेतात, मुलाला म्हटलं शेतात काम कर, एखाद्याला डॉक्टर केलं तर त्याला तो जेव्हा शहरातून येईल त्याची बॅग उचलायला मग ते गावातलीच लोक म्हणतील अरे जा साहेबाची बॅग उचलायला. म्हणजे याच्यात त्याच पद्धतीचं इथं देखील आहे या प्रवर्गात देखील. तर आमचं काय म्हणणं आहे की जी दरी आणि एक शिखर याच्यात जी विषमता आहे ही उलट दूर होईल. कारण सर्व समाजाला न्यायिक भावनेने एक समपातळीवर येईल. आपण पाहिलं का नाही, समपातळीवरचं पाणी एक स्थिर असतं, परंतु दरीत शिखरावरून डोंगरावरून येणारं पाणी जर दरीत कोसळलं असेल ते धबधब्यासारखं येतं आणि वाहून जातं. तशा पद्धतीचं हे शासनाच्या योजना आहे. पण ते समपातळीत जर असलं तर त्याला स्थिरता राहील आणि त्या समाज देखील स्थिर राहील. अशा पद्धतीने या कुठलीही दुफळी माजणार नाही किंवा हे करणं योग्य आहे अबकडे वर्गीकरण.
मध्ये ज्या समाज घटकांचा असा आरोप आहे किंवा शंका आहे, शासनाच्या मतातून आरक्षण सोडण्याच्या वाटचाल करत आहे किंवा त्याची रचना म्हणून हे अबकड वर्गीकरणाकडे पाहिलं पाहिजे. अशा लोकांपलीकडे जाऊन अण्णा धगाटे साध्या सोप्या भाषेमध्ये आणि उदाहरणासह ती धारणा कशी चुकीची आहे आणि तो विरोध या चिंतेमुळे होत नसून त्यांच्या सबजात हिताच्या प्रक्रियेमधून आलेला विरोध आहे असा खुलासा करण्याचा प्रयत्न केला. अतिशय सोप्या भाषेमध्ये सर्वसामान्याला कळावे अशा भाषेमध्ये त्यांनी सांगितलं. समजून घ्यायची घेणारे घेतील, पण अबकड वर्गीकरण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक न्यायाच्या भूमिकेशी अतिशय सुसंगत पद्धतीचे आहे. त्यांनी त्यांच्या स्वप्नातलं समता जे आहे त्याला गट निर्णय आहे असं पण म्हटलं वावणार नाही. जे संपूर्ण महापुरुषांनी सर्व समाजामध्ये प्रसार करणे त्यांचा जो विचार आहे विचार विकास त्याचे अबकड करण अति महत्वाचं अण्णा आता लागेल पण जाता नक्की चॅनल आपण सबस्क्राईब केला करा, असंच करून थांबा आहे जे तुमच्या ग्रुप तुमच्या सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडला तुम्हाला.
अबकड वर्गीकरण याबद्दल जी उलटसुलट चर्चा चालू आहे याच्याबद्दल कुठेतरी स्पष्टीकरण व्हावं, त्याच्यातल्या त्या नकारात्मक किंवा सकारात्मक व्हावं याचं कुठेतरी रिलेशन व्हावं, या दृष्टीनं सन्माननीय चार्वाक टीव्हीचे चॅनलचे संयोजक आज माननीय सुभाषजी हनुमंते यांनी मुलाखतीद्वारे सर्व समाज मांडण्याचा प्रयत्न केला. माझी मुलाखत घेतली, त्यामुळे त्या आभार त्या टीव्हीला देत आणि विनंती करतो की त्यांचा प्रश्न हे चॅनलचा समाजाची तळमळ समाज घ्यायची प्रक्रिया घ्यायची त्यांनी टीव्ही प्रत्यंगत घेतली आणि प्रश्नाक त्यांनी दोन्ही बाजू त्यांनी थोड्या मानव त्यांच्या देखील व्यक्त केल्या. चॅनल आपण सर्वांना विनंती करतो आणि त्यांच्या.